नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सोलापूर इथल्या एका कंपनीवर ठाणे पोलिसांची धाड, 2000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. लातूरात आज 6 तासात पोहोचली 5 लाख लिटर पाणी घेऊन 5वी जलराणी. औरंगाबाद इथं उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेतर्फे 244 जोडप्यांचे झाले सामुदायिक विवाह. उद्या जालन्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार 530 विवाह. बीडमधल्या शेतकऱ्यांना येत्या खरीप हंगामात राज्य सरकार करणार 1700 कोटी रुपयांचं कर्ज वाटप. मराठवाड्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादच्या उद्योगांसाठी 10% तर मद्य उत्पादकांसाठी 20% पाणी कपात जाहीर. नंदुरबार जिल्ह्यात 1993 ग्रामपंचायतींसाठी उद्या होणार मतदान. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात अजिंक्यपदासाठीचा सामना सुरू. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सोलापूर इथल्या एका कंपनीवर धाड घालून एफिड्रिन या अंमली पदार्थाचा 18.5 टनांहून अधिक इतका प्रचंड साठा जप्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात या साठ्याची किंमत जवळपास 2000 कोटी रुपये इतकी असल्याची माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी आज दिली. या संदर्भात एफिड्रिनची विक्री करण्यासाठी ठाण्यात आलेल्या रायगड जिल्ह्यातल्या दोघा जणांना 4 दिवसांपूर्वी ठाणे पोलिसांनी रंगेहात पकडलं होतं. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार हे अंमली पदार्थ सोलापुरातून विक्रीसाठी येत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातल्या एव्हॉन लाईफ सायन्सेस लिमिटेड या चिंचोळी औद्योगिक वसाहतीतल्या कंपनीत छापा टाकला. त्यावेळी कंपनीकडे कोणतीही नोंद नसलेला सुमारे 18.5 टन इतका एफिड्रिनचा साठा पोलिसांनी जप्त केला असून गोदाम सीलबंद करण्यात आला आहे. या संदर्भात कंपनीच्या उत्पादन व्यवस्थापकासह 5 जणांना अटक करण्यात आली असून त्यात एका नायजेरियन नागरिकाचा समावेश आहे. बाजारात हा अंमली पदार्थ MD अर्थात मेफेड्रॉन या नावानं विकला जात असून कोकेन या अंमली पदार्थातही एफेड्रिनचा वापर केला जातो. या छाप्यांसंदर्भात पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी सविस्तर माहिती दिली.
MIDC Sholapur में वहां जाके हमारी टीमों ने छापा मारा और वहां का जो सीनियर प्रोडक्शन मैनेजर थे राजेंद्र डिमरे नाम के, उनको अरेस्ट किया और फैक्ट्री की तलाशी ली गई. वहां पे हमको लगभग 18.5 टन एफिड्रिन वहां से हमको जब्त हुई है.
उसको हमने सीज कर लिया है, यहाँ पे ट्रांसपोर्ट करने का काम जारी है और ऐसी शक्यता है कि जो ये गैंग जो ऑपरेट करता था, इनके इंटरनेशनल लिंक्स भी होने के चांसेस हैं। पोलैंड और बाकी ईस्टर्न यूरोपियन कंट्रीज में भी इनके लिंक्स होने के चांसेस हैं और ये ऐसा लगता है कि ये ड्रग मेथ एम्फेटामाइन में कन्वर्ट करके इस ड्रग को यूरोप में स्मगल और एक्सपोर्ट किया जाता था। तो इसका इंटरनेशनल जो रैमिफिकेशन है उसके पूरे नेटवर्क को पकड़ने के लिए हम एनसीबी से संपर्क कर रहे हैं।
लातूरात पाणी घेऊन येणारी जलराणी आज केवळ 6 तासातच पोहोचली. लातूरकरांसाठी पाण्याची वाहतूक करणाऱ्या रेल्वेला जलद रेल्वेचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे आज सकाळी मिरजहून 9:20 सुटलेली जलराणी लातूरमध्ये दुपारी 3च्या सुमाराला पोहोचली. रेल्वेची ही 5वी फेरी असून एका फेरीत सुमारे 5 लाख लिटर पाणी आणलं जात आहे. रेल्वेनं आणलेलं पाणी प्रथम विहिरीत साठवलं जात असून तिथून ते टँकरनं आर्वी इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात नेलं जातं. त्यानंतर त्याचं टँकरद्वारे वितरण केलं जातं. शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजनेअंतर्गत आज औरंगाबाद इथं विविध जाती धर्माच्या 244 जोडप्यांचे सामुदायिक विवाह झाले. या सोहळ्याला राज्यपाल चे विद्यासागर राव, शिवसेना पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे, केंद्रीय मंत्री अनंत गीते, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि शिवसेनेचे नेते उपस्थित होते. सोहळ्याच्या आयोजनाची जबाबदारी औरंगाबादचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी पार पाडली. नवपरिणीत दाम्पत्यांना यावेळी भेटवस्तू देण्यात आल्या, तसंच भोजन समारंभही आयोजित करण्यात आला होता. मराठवाड्याला पाणीपुरवठा करण्यासाठी 21 टँकरचं वाटप यावेळी राज्यपालांच्या हस्ते करण्यात आलं. मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागात प्रशासकीय अधिकारी करत असलेल्या कामांचं राज्यपालांनी यावेळी कौतुक केलं. तर दुष्काळामुळे नद्या आटल्या असल्या तरी शिवसेनेचा माणुसकीचा झरा आटलेला नाही, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. उद्या जालना जिल्ह्यामध्ये भाजपा आणि शिवाजी महाराज स्मारक समितीतर्फे 530 जोडप्यांचा सामुदायिक विवाह समारंभ आयोजित करण्यात आला असून समारंभाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. पाण्याअभावी ओस पडलेल्या रानामध्ये चारा नसल्यामुळे मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त परभणी जिल्ह्यात जनावरांवर कडुनिंबाचा पाला खाण्याची वेळ आली आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
गेल्या 3 वर्षापासून परभणी जिल्ह्यात वरुण राजानं आपली कृपादृष्टी न दाखवल्यामुळं इथं दुष्काळ पडलाय. या दुष्काळाचा सामना शेतकऱ्यांसह त्यांची जनावरही करत आहेत. दुष्काळामुळे 22 लघु आणि 2 मध्यम प्रकल्प कोरडे पडले आहेत. शिवाय इथल्या पाण्याची पातळी खाली गेल्यामुळं शेतकऱ्यांचे हातपंप आणि विहिरी आटल्या आहेत. सतत 6 हंगाम हातातून गेल्यामुळं चाऱ्याची परिस्थितीही गंभीर असून शेतकऱ्यांना जनावरं सांभाळणं कठीण झालं आहे.
चारा मिळत नाही म्हणून जनावरांना जगवण्यासाठी पशुपालक चक्क कडुलिंबाचा पाला त्यांना खाऊ घालत आहेत आणि विशेष म्हणजे जनावरही तो चारा निमूटपणे खात आहेत.
पावसामुळे म्हणजे कोणताच पीक शेतात आलं नाही. आल्यामुळे मग आमचे ढोरं जनावर या जनावरांना खायला काहीच नाही. त्याच्यामुळे आमची आजची परिस्थिती जी आहे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये आडगावची ते समजापेक्षा बिकट आहे. कारण की एक तर आम्हाला पाणी नाही, पाण्यामुळे आमची प्रत्येक अडचणी वाढायल्यात.
आम्ही मोर्चा हे 29/2 नेला होता. 2च्या नंतर मग आता हे कमी जास्त 1.5 महिना झाला साहेब. तेव्हापासून आम्ही आमचं गेलो तर आम्हाला काही कोणी दखल घेईना, आमच्या म्हणण्याला कोणी वाव देईना.
परभणी जिल्ह्यात एकूण 6 लाखाच्या वर जनावर आहेत आणि त्यांना साधारणतः आपल्याकडे सध्या रब्बीचं पीक काही तालुक्यात चांगलं असल्यामुळं आणि जिल्ह्यात एकूण चारा उत्पादन होण्याची अपेक्षा असल्यामुळं साधारणतः जूनपर्यंत चारा पुरू शकतो परभणी जिल्ह्यात. त्याच्यासाठी आम्ही जिल्ह्यात जो चारा उत्पादन होईल तो बाहेरच्या जिल्ह्यात न जाऊ देण्याबाबत सुद्धा माननीय जिल्हा महोदयांना विनंती केलेली आहे. महसूल विभागाशी नेहमी संपर्कात राहून पशुधनाच्या जी चाऱ्याची समस्या आहे ती सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
जिल्ह्यातल्या 346 गावांसाठी 18 चारा छावण्या सुरू करण्याचा प्रस्ताव जिल्हा पशुसंवर्धन विभागानं जिल्हा प्रशासनाला दिला असल्याची माहिती इथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. शासन चारा पुरवण्यासाठी कमी पडतंय अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जनावरं जगवायची कशी, हा गंभीर प्रश्न इथल्या पशुपालकांसमोर येऊन ठेपला आहे.
सध्याचं वाढतं तापमान आणि बदलत्या हवामानाचा परिणाम अकोला जिल्ह्यातल्या कुक्कुटपालन व्यवसायावर होत आहे.
शेतीला जोडधंदा म्हणून अनेक शेतकरी गाई, म्हशी, शेळी पालनासोबतच कुक्कुटपालन करतात. अकोला जिल्ह्यात कुक्कुटपालन करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. सोसायटी आणि बँका या व्यवसायाला कर्जपुरवठा करू लागल्यानं इथल्या अनेक शेतकऱ्यांची सुशिक्षित मुलंही या व्यवसायाकडे वळली आहेत. कोंबड्यांसाठी थंड हवामान पोषक असतं. उष्ण हवामानामुळे कोंबड्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे त्यांच्या बचावासाठी शेतकरी पक्षी शेडमध्ये पाण्याची फवारणी तसंच शेडबाहेर खिडक्यांना पोत्यांचं आवरण बांधून पाणी फवारणी करत आहेत.
हे जे लहान लहान पक्षी आहेत ते पक्ष्याला समजा आता ऊन तपते का नाही, त्यामुळे ते त्याच्या बोंद्यावर पाणी मारावं लागते, म्हणजे त्यांना थंडावा जाते.
ऊन जास्त वाढले पक्षी मरू नये म्हणून आम्ही मग फवारे ते मारत असतो आणि त्याच्यासाठी कसं उन्हाच्यानं पक्षी मरते तर आम्ही समजा प्रयोग करतो थोडाफार, आम्हाला काय तेवढं काही नाही समजा.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी पोल्ट्री शेडच्या पत्र्यांवर उसाचे पाचट, बारदाना, पऱ्हाटी आणि तुरीच्या काड्या टाकून थंडावा निर्माण करावा. शेडचं बांधकाम पूर्व पश्चिम करावं. हवा खेळती राहण्यासाठी शेडची उंची 12 फूट करावी. शेडमध्ये पिण्याचं थंड पाणी ठेवून दर 6 तासांनी पाणी बदलत राहावं असं आवाहन पशुधन विकास अधिकारी रणजित गोळे यांनी केलं आहे.
बीडमधल्या शेतकऱ्यांना येत्या खरीप हंगामात 1700 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलं जाणार असून त्यासाठी सर्व बँकांना तशा सूचना देण्यात आल्याची माहिती बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. बीडमध्ये आज खरीप हंगामपूर्व बैठक झाली, त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन आणि 30 मे पर्यंत नवीन कर्ज वाटप केलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मागेल त्याला शेततळं या योजनेअंतर्गत 250 शेततळी मंजूर झालेला बीड हा एकमेव जिल्हा असल्याचं त्या म्हणाल्या. बीड, उस्मानाबाद आणि लातूर या जिल्ह्यात खरीपासाठी स्वतंत्र नियोजन केलं जाणार आहे असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान औरंगाबादमध्ये मद्यनिर्मिती करणाऱ्या कारखान्यांसाठी 20% तर इतर उद्योगांसाठी 10% पाणी कपातीची घोषणा आज औरंगाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केली. औरंगाबादमध्ये पाण्याची भीषण टंचाई असताना मद्यनिर्मिती कारखान्यांना होत असलेल्या पाणी पुरवठ्याबाबत तीव्र आक्षेप घेतला जात होता. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी ही घोषणा केली. नंदुरबार जिल्ह्यातल्या 197 ग्रामपंचायतींसाठी उद्या मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी 2151 जागांकरता 4322 उमेदवार रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी 651 मतदान केंद्र उभारण्यात आली असून मतदारांची संख्या 3,77,561 आहे. या भागातील 114 मतदान केंद्र संवेदनशील तर 2 गावातील 11 केंद्र अतिसंवेदनशील आहेत. मतदान शांततेत पार पाडावं यासाठी 654 पोलीस कर्मचारी, 72 पोलीस अधिकारी, 12 प्रभाग अधिकारी असे एकूण 1651 पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि होमगार्ड तैनात करण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात एकूण 261 ग्रामपंचायतींसाठी निवडणुका प्रक्रिया सुरू असून त्यापैकी 34 ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. यंदाच्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुंबईकरांचे अनेक प्रश्न धसाला लावले असल्याचा दावा मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केला आहे. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. मुंबई शहर आणि उपनगरातील जुन्या इमारतींमधील भाडेकरूंवर अन्याय न होऊ देता या इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. या अधिवेशनात महापालिका अधिनियमात सुधारणा केल्यामुळे भाडेकरू स्वतः या इमारतींचा विकास करू शकतील. गिरणी कामगारांसाठीही 6000 घरं उपलब्ध होणार आहेत असं शेलार म्हणाले. मुंबईतल्या 93 एकर जमिनीवर वसलेल्या 207 बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाचा प्रश्न देखील मार्गी लागत असल्याचा दावा त्यांनी केला. मुंबईतली खेळाची मैदानं आणि उद्यानं सर्वसामान्यांसाठी 24 तास खुली राहणार आहेत. तसंच त्याची देखभाल करणं ही मुंबई पालिका आयुक्तांसाठी बंधनकारक राहणार आहे असं ते म्हणाले. मुंबईत 27% वाया जाणारं पाणी वाचवण्यासाठी समान पाणी वाटपासाठी पाणी गळती आणि पाणी चोरी थांबवण्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमली जाणार आहे. शिवाय मिठी नदीतून जलवाहतूक सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं शेलार यांनी स्पष्ट केलं. मुंबईसह कोकणातील पर्यटनात वाढ व्हावी तसंच पर्यटकांना सर्व सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी भाजपच्या मागणीनुसार राज्य शासनानं स्वतंत्र पर्यटन कायदा तयार करण्याचं या अधिवेशनात जाहीर केलं असल्याचं शेलार यांनी सांगितलं.
कोल्हापुरातल्या श्री महालक्ष्मी मंदिरात महिलांना प्रवेश देण्यावरून भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांना धक्काबुक्की आणि मारहाण केल्याप्रकरणी कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस स्टेशन इथं 5 पुजाऱ्यांसह राष्ट्रवादीच्या 2 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षकांनी ही माहिती दिली. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती सध्या स्थिर असून चिंतेचं कारण नाही असं लीलावती रुग्णालयाच्या सूत्रांनी सांगितलं आहे. दिलीप कुमार यांना पहाटे मुंबईतल्या वांद्रे इथल्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
एडमिट किया गया, शायद उनके चेस्ट में इन्फेक्शन भी हो गया है। हमने प्रिलिमिनरी एक्सरे पे दिख रहा था कि उनको निमोनिया डेवलप हुआ है, तो उस वजह से क्लोज मॉनिटरिंग के लिए उन्हें हमने हॉस्पिटल में एडमिट कर लिया है। अगर 48 घंटे में 2-3 दिनों में अगर इम्प्रूवमेंट होता है तो फिर कोई डरने की बात नहीं है, वरना हो सकता है हमें उन्हें आईसीयू में भी शिफ्ट करना पड़े।
महिलांच्या मंदिर प्रवेशासंबंधी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाचं सर्वांनी पालन करावं तसंच उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीचं औचित्य साधून आठवले यांनी 26 जानेवारीपासून महू या बाबासाहेबांच्या जन्मगावापासून भीमयात्रा सुरू केली. ही यात्रा आज कोल्हापुरात दाखल झाली. त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी 50% जागांवर बहुजन समाजातल्या उमेदवाराला तिकीट देईल असं आठवले म्हणाले. रोहित वेमुलाच्या आत्महत्येप्रकरणी संबंधितांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी आठवले यांनी यावेळी केली.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजप आणि RPIने एकत्र आलं पाहिजे हा मी प्रयत्न करणार आहे. मी मुख्यमंत्र्यांना उद्धव ठाकरेजींना भेटून आपण वेगळं लढणं योग्य नाही, जागेची ॲडजस्टमेंट करा, काही 2-4 जागा आम्हाला कमी द्या, परंतु आपण मात्र जागेच्या मुद्द्यावरती वाद न करता आपण एकत्र राहा आणि मुंबईच्या महानगरपालिकेवर पुन्हा एकदा निळा आणि भगवा फडकवा, अशाच पद्धतीचा प्रयत्न नक्की मी करणार आहे. आणि जर भाजप सेनावाले एकत्र आले नाही तर काय करायचं तो निर्णय त्यावेळेला पक्ष घेईल.
राज्यातल्या भीषण दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या प्रश्नावर राजकारणापलीकडे विचार करून सामूहिकपणे धोरण ठरवण्याची गरज आहे. या संदर्भात केंद्र आणि राज्य सरकारला आपण संपूर्ण सहकार्य करू अशी भूमिका माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी आज जळगावमध्ये मांडली. अखिल भारतीय डाळिंब उत्पादक संघानं आयोजित केलेल्या 3 दिवसांच्या राष्ट्रीय डाळिंब परिषदेचं उद्घाटन करताना त्यांनी ही भूमिका मांडली. परिषदेच्या उद्घाटन सोहळ्याचं अध्यक्षपद राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी भूषवलं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार ईश्वरलाल जैन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या 1.5-2 वर्षात राज्यातल्या सिंचन क्षेत्रात 1 टक्काही वाढ झाली नाही असं विधान पवार यांनी वृत्तपत्रातल्या लेखाच्या हवाल्यानं केलं. पवार यांच्या या वक्तव्याला खडसे यांनी यावेळी सहमती दर्शवली. या कार्यक्रमात डाळिंबांचं उत्कृष्ट उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना डाळिंब रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी शरद पवार यांच्या हस्ते एका स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. रिपाईनं आयोजित केलेली भारत भीम यात्रा आज कोल्हापुरात पोहोचली. ताराराणी चौकात खासदार रामदास आठवले यांच्या हस्ते समता रथाचं स्वागत करण्यात आलं. शहरातल्या विविध मार्गांवरून Dabholkar corner, Venus corner, Laxmipuri, Aisaheb Maharaj Chowk, Bindu Chowk, Shivaji पुतळा, महापालिका चौक, CPR चौक मार्गे फिरून दसरा चौकात यात्रेचा समारोप झाला. भारत भीम यात्रेची सुरुवात 26 जानेवारीला कन्याकुमारीपासून झाली असून ती विविध ठिकाणी भेट देते. मुंबई महापालिकेच्या परळ इथल्या दक्षिण विभागाच्या कार्यालयात आज छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला यावेळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्राचं दर्शन घडवणाऱ्या छायाचित्रांचं प्रदर्शनही इथं भरवण्यात आलं आहे. बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून श्रीमती कमला मेहता अंधशाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी काठी, दप्तर आणि इतर उपयोगी साहित्याचं वाटप अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालिका कर्मचाऱ्यांनी दुष्काळग्रस्तांसाठी कार्य करणाऱ्या नाम या संस्थेला 2 लाख रुपयांच्या निधीचा धनादेश मकरंद अनासपुरे यांना स्वाधीन केला. या कार्यक्रमाला F दक्षिण विभागाचे सहाय्यक आयुक्त विश्वास मोटे, DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय ओक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मलेशियातल्या इपो इथं अझलन शाह हॉकी स्पर्धेतली अंतिम लढत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असून ऑस्ट्रेलियानं 3 गोल नोंदवून आघाडी घेतली आहे. पहिल्या क्वार्टरमध्ये कुठलाही संघ गोल नोंदवू शकला नव्हता. मात्र दुसऱ्या क्वार्टरमध्ये ऑस्ट्रेलियाच्या थॉमस विलियम क्रेग यानं पहिला गोल नोंदवला, तर तिसऱ्या क्वार्टरमध्ये क्रेग यानंच दुसरा गोल नोंदवत ऑस्ट्रेलियाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर मॅट गोल्ड्स यानं तिसरा गोल नोंदवला.
हवामान. ओदिशामध्ये आजही उष्णतेची लाट कायम असून काही भागात तापमानाचा पारा खूप वर गेला असल्याची नोंद हवामान विभागानं केली आहे. राज्यातही उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. कोकणाच्या काही भागात कालपासून कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर मध्य महाराष्ट्रात सर्वत्र आणि मराठवाडा तसंच विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. पुढल्या 48 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज पुण्याच्या हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33 किमान 23, नागपूर 45 25, पुणे 40 19, औरंगाबाद 41 27, नाशिक 39 19, कोल्हापूर 39 25, रत्नागिरी 33 25, सोलापूर 43 27 आणि अमरावती कमाल 44 किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सोलापूर इथल्या एका कंपनीवर ठाणे पोलिसांची धाड, 2000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. लातूरात आज 6 तासात पोहोचली 5 लाख लिटर पाणी घेऊन 5वी जलराणी. औरंगाबाद इथं उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेतर्फे 244 जोडप्यांचे झाले सामुदायिक विवाह. उद्या जालन्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार 530 विवाह. बीडमधल्या शेतकऱ्यांना येत्या खरीप हंगामात राज्य सरकार करणार 1700 कोटी रुपयांचं कर्ज वाटप. मराठवाड्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादच्या उद्योगांसाठी 10% तर मद्य उत्पादकांसाठी 20% पाणी कपात जाहीर. नंदुरबार जिल्ह्यातल्या 197 ग्रामपंचायतींसाठी उद्या होणार मतदान. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात अजिंक्यपदासाठीचा सामना सुरू. ऑस्ट्रेलिया 3 गोलनी आघाडीवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पहिल्या 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय सागरी शिखर परिषदेचं आयोजन मुंबईत करण्यात आलं होतं. महाराष्ट्रासाठी या परिषदेत 8 सामंजस्य करार झाले आहेत. सागरी मार्गाची सुरक्षा, जलवाहतूक तसंच बंदरांच्या विकासासाठी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी या परिषदेत अधिक माहिती देण्यासाठी मुंबई पोर्ट ट्रस्टचे उपाध्यक्ष यशोधन वनगे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.